नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली लोकसभा निवडणुकी संदर्भात जत पॅटर्नची आता चर्चा सुरू. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा संपला आणि तीनही पक्षांनी आपलं जागा वाटप जाहीर केलं. पण खरंच तिढा सुटला का? म्हणजे सांगलीच्या जागेवरून जो वाद होता तो मिटला का? काँग्रेसच्या जागेवर अखेरपर्यंत दावा केला होता ती जागा शिवसेनेने सोडली. यात स्थानिक काँग्रेसला विचारात किंवा विश्वासात घेतलाय का हे विचारण्याचं कारण महाविकासची पत्रकार परिषद झाली, त्यानंतर काही काळ विश्वजित कदम आणि विशाल पाटील, त्यामुळे सर्व काही ठीक चाललं असं नाही. त्या जत पॅटर्नची आता चर्चा सुरू झाली. हा जत पॅटर्न नौक्या चंद्रहार पाटलांना सांगलीकर स्वीकारणार का? काँग्रेसने या जागेचा हट्ट का धरला होता? पहिल्या टप्प्यातलं मतदान जवळ आलं तरीही जागांचा घोळ जवळपास सुरू आहे. सांगलीच्या जागेवर काँग्रेसचा दावा केला, पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिली. सांगलीची जागा न मिळाल्याने नाराज झालेल्यांनी दोन हजार नऊ मध्ये वेगाने घेतलेला निर्णय होता. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत जत मतदारसंघात झालेल्या काँग्रेस पॅटर्नची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा दोन पक्षांची आघाडी होती. काँग्रेस परंपरागत इथला काँग्रेसचा उमेदवार दावेदार होता, पण जतची जी जागा आहे ती राष्ट्रवादीकडे गेली. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी पसरली. ही नाराजी इतक्या टोकाला गेली की संपूर्ण तालुका काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांनीच बरखास्त करून सर्वजण तत्कालीन भाजपचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या पाठीशी उभे राहिले. विशेष म्हणजे काँग्रेसच्या या भूमिकेचा फायदा शेंडगे यांना झाला. त्यांनी या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. आत्ताची परिस्थिती देखील फारशी वेगळी नाही. त्यामुळे विधानसभा निवडणूक होती, जागा राष्ट्रवादीकडे गेली तर यावेळी लोकसभा आहे. आता सांगली लोकसभेची जागा शिवसेनेकडे गेली, वरिष्ठ पातळीवर वाद सुटला असं सांगण्यात आलं तरी एक तरी स्थानिक नेते मात्र कमालीचे नाराज आहेत. ज्यावेळी महाविकास आघाडीची पत्रकार परिषद सुरू होती त्यावेळी सांगलीतल्या काँग्रेसच्या कार्यालयात अक्षरशः शुकशुकाट दिसून येत होता. या निवडणुकीत कुठेही मैत्रीपूर्ण लढत होणार नाही असे नेते सांगत होते, पण विशाल पाटलांनी ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी अशी प्रतिक्रिया काही कार्यकर्त्यांनी दिलेली आहे, हेही विसरून चालणार नाही. चंद्रहार पाटील हे अलीकडे शिवसेनेत आलेले आहेत, त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार सातत्याने निवडून आलाय त्या ठिकाणी ही उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे चंद्रहार पाटलांच्या प्रचारात सहभागी होणार नसल्याचं देखील काही काँग्रेस कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा दबावाचा राजकारण केलं. आता इथे प्रबळ दावेदार असलेल्या उमेदवार विशाल पाटील एक अपक्ष आणि एक काँग्रेसकडून असे दोन उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ठरवलेला आहे.
पण याचा अंतिम निर्णय एकोणीस एप्रिलला घेणार असल्याचे काही कार्यकर्ते सांगत आहेत. काही नेते मंडळी व पदाधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे. शिवसेनेच्या या भूमिकेमुळे आता भाजपला पोषक वातावरण झाल्याचा आक्षेप देखील काँग्रेस कार्यकर्त्यांनी नोंदवलेला आहे. दोन हजार चौदा पर्यंत या मतदारसंघात काँग्रेसचा वर्चस्व होता, पण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा दोन्ही ठिकाणी भाजपचे संजय काका पाटील निवडून आले. यावेळी आता भाजपला या ठिकाणी हॅट्रिक करायची आहे आणि त्यातच महाविकास आघाडीचा हा जो घोळ आहे तो भाजपच्या पत्त्यावर जत पॅटर्न पुन्हा पाहायला मिळणार का, याची उत्तरं लवकरच मिळणार आहेत.